नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याच्या मंजुरी संदर्भात आपण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याच्या अगोदर आपण पाहिलं होतं की हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना निर्गमित झालेली आहे. याच्या पाठोपाठ आता नांदेड जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना निर्गमित झालेली आहे आणि आता या दोन जिल्ह्याच्या पार्श्वभूमीवर आता तिसऱ्या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना अखेर मंजूर झालेली आहे. तर मित्रांनो, ते कोणता जिल्हा आहे, त्या जिल्ह्यातील कोणते तालुके पात्र आहेत आणि त्या तालुक्यातील किती महसूल मंडळे पंचवीस टक्के अग्रिमसाठी पात्र आहेत, याचबरोबर जवळपास कोणत्या पिकासाठी त्या जिल्ह्यामध्ये पीक विमा भेटणार आहे आणि हेक्टरी किती रुपये भेटणार आहे, कधीपासून भेटणार आहे आणि कशा पद्धतीचं अपडेट आहे याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन आणि संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर नांदेड जिल्ह्यातील सॉरी जालना जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून अखेर जालना जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. ज्यामध्ये मित्रांनो आता जालना जिल्ह्यातील पात्र तालुके आणि पात्र महसूल मंडळे आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, याच्यामध्ये जालना जिल्ह्यातील पहिला तालुका आहे भोकरदन आणि भोकरदन तालुक्यातील आठ महसूल मंडळे पंचवीस टक्के अग्रिमसाठी मंजूर झालेली आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर यावर्षीचा पीक विमा खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासाठी भोकरदन तालुक्यातील आठ महसूल मंडळे पंचवीस टक्के अग्रिमसाठी पात्र झाले आहेत. ज्यामध्ये भोकरदन महसूल मंडळ, सिपोरा, हावडा, घावडा, याचबरोबर अनवा, पिंपळगाव, हसनाबाद, राजूर आणि केदारखेडा हे आठ महसूल मंडळे भोकर तालुक्यातील भोकरदन तालुक्यातील पात्र आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचा तालुका जालना जिल्ह्यातील जाफराबाद आणि जाफराबाद तालुक्यातील पाच महसुली मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. ज्यामध्ये जाफराबाद, माहोरा, कुंभारझरी, टेंभुर्णी आणि वरुड हे जाफराबाद तालुक्यातील पाच महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. याचबरोबर मित्रांनो, जालना जिल्ह्यातील तिसरा तालुका जालना आणि जालना तालुक्यातील पाच महसुली मंडळे पात्र आहेत. ज्यामध्ये जालना जालना ग्रामीण महसूल मंडळ, याचबरोबर वापरूळ महसूल मंडळ, नेर, सेवली आणि विरेगाव हे सर्व महसूल मंडळ पात्र आहेत. याचबरोबर मित्रांनो, जालना जिल्ह्यातील चौथा तालुका अंबड आणि अंबड तालुक्यातील अंबड, घनगा पिंपरी, याचबरोबर जामखेड, रोहिलागड, वडी गोंद्री वडी गोंद्री आणि सुकापुरी हे सर्व महसुली मंडळे पात्र करण्यात आली आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचा तालुका आहे परतूर आणि परतूर तालुक्यातील चार महसुली मंडळे पात्र आहेत. ज्यामध्ये परतूर, वाटूर, आष्टी आणि सृष्टी हे सर्व महसुली मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचा तालुका आहे बदनापूर आणि बदनापूर तालुक्यातील शेलगाव, आणि बावणे पांगरी हे दोन महसूल मंडळे बदनापूर तालुक्यामध्ये पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो पुढचा तालुका आहे घनसावंगी आणि घनसावंगी तालुक्यातील घनसावंगी, तीर्थपुरी, कु पिंपळगाव, आंतरवली सराटी, याचबरोबर रांजणी आणि जांब समर्थ हे सर्व महसूल मंडळे घनसावंगी तालुक्यातील पात्र करण्यात आलेली आहेत. याचबरोबर मित्रांनो जालना जिल्ह्यातील शेवटचा तालुका मंठा आणि मंठा तालुक्यातील मंठा, तळणी, ढोकसाळ, पांगरी आणि गोसावी हे सर्व महसुली मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. एकंदरीत जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. आणि आता या अधिसूचनेनुसार जालना जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद या सर्व पिकाचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा दोन हजार चोवीसचा मंजूर झालेला आहे. त्यामुळे त्यामुळे जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो आपण जर पाहिलं तर जालना जिल्ह्यातील एकूण आठही तालुक्यातील एकूण बेचाळीस महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना निर्गमित करण्यात आल्यामुळे आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा भेटणार आहे. आता मित्रांनो जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा एकच प्रश्न आहे, आता पीक विमा तर मंजूर झालेला आहे परंतु कधीपासून आमच्या खात्यामध्ये येणार? तर मित्रांनो दोन हजार वीसच्या पीक विम्याच्या गाईडलाईननुसार म्हणजे माहितीनुसार जर एखादा जिल्हा असेल, त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असेल, त्यांच्या माध्यमातून विमा कंपनीला आदेशित केलेला असेल म्हणजे अग्रिमच्या अधिसूचना जर काढलेली असेल तर त्या जिल्ह्यामध्ये जवळपास अग्रिमच्या अधिसूचनेच्या एका महिन्याच्या आत हा पीक विमा वाटप करायची एक वाटप करायचा असतो. आणि आता एका महिन्याच्या आत आता जालना जिल्ह्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये जी काही विमा कंपनी कार्यरत आहे त्या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना जिल्ह्यातील या सर्वच्या सर्व बेचाळीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा भेटणार आहे. आता जालना जिल्ह्यातील या सर्व पात्र झालेल्या पंचवीस टक्के अग्रिमच्या नुसार आता जर कोणत्या शेतकऱ्यांनी जर क्लेम केलेला असेल त्यांनाही पीक विमा भेटणार, क्लेम केलेला नसेल त्यांनाही पीक विमा भेटणार. अशा प्रकारची अग्रिमची अधिसूचना असे आणि अधिसूचनेच्या अधिसूचनेच्या अशा प्रकारच्या गाईडलाईन असतात. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या जालना जिल्ह्याच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याच्या मंजुरी संदर्भात एक छोटासा डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा जालना जिल्ह्यातील व्हिडिओ प्रत्येक जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, त्यामुळे शेअर सुद्धा करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.